आज आपल्याबरोबर बोलण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आणि आत्ताच त्यांनी काही दिवसापूर्वी आपली उमेदवारी जाहीर केली आहे लोकसभेसाठी. दादा, काय सांगाल, पत्रकार, त्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एक कार्यकर्ता आणि आता लोकसभेचे उमेदवार, काय या निवडणुकीकडे बघताय तुम्ही?
खरं तर मी गेली 11 वर्ष पत्रकारितेचं काम केलं. पत्रकारितेच्या माध्यमातून समाजाच्या व्यथा लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेत ऊस उत्पादक, दूध उत्पादक, द्राक्ष बेदाणा उत्पादक, कोरडवाहू शेतकरी, भाजीपाला उत्पादक या सगळ्याच शेतकऱ्यांच्या ऊसाला दर असेल, द्राक्ष बेदाण्याला भाव असेल, भाजीपाल्याला हमीभाव असेल आणि दुधाला हमीभाव मिळाला पाहिजे यासाठीचा संघर्ष आमचा गेली 8-10 वर्ष सुरू आहे. आणि या माध्यमातून आम्ही ऊस उत्पादक शेतकऱ्याला चांगला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणानं दरवर्षी आम्ही 100 ते 200 रुपये शेतकऱ्यांना वाढवून देण्यात आत्तापर्यंत यशस्वी झालेलो आहे. मग या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा जर आम्ही समाजाच्या समोर आणून त्या मान्य करत असू, द्राक्ष बेदाण्याच्या माध्यमातून बेदाणा उत्पादक शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आम्ही बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करावा लागला आणि त्यामुळं राज्यातल्या 1.25 कोटी विद्यार्थ्यांच्या डब्यात आता बेदाणा जाणार आहे. गोरगरीब सर्वसामान्य ज्यांना बेदाणा खाणं शक्य नाही त्या गोरगरिबांच्या मुलांना आता पौष्टिक असा बेदाणा खायला मिळणार आहे. आणि त्याच्याबरोबर उलट बाजूला बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना जो भाव मिळत नव्हता तो या निमित्तानं मिळण्यास मदत होणार आहे. म्हणजे बेदाणा उत्पादकांना न्याय झाला आणि राज्यातल्या 1.25 कोटी विद्यार्थ्यांना, गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना बेदाणा खायला मिळणार आहे. म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटना सर्वसामान्यांचा विचार करते, उत्पादक शेतकऱ्यांचा विचार करते आणि म्हणून सर्वसामान्यांच्या हितासाठी, सर्वसामान्य माणसाच्या शेतीमालाला हमीभाव मिळण्यासाठी ही स्वाभिमानीची चळवळ सुरू आहे. आणि मग केवळ चळवळ सुरू करून उपयोग होत नाही, तर जिथं संसदेमध्ये हे सगळे निर्णय होत असतात, म्हणजे द्राक्षाची आयात निर्यात, साखरेची आयात निर्यात, हे सगळं धोरण संसदेत ठरतं. रासायनिक खताच्या किमती वाढवायच्या का कमी करायच्या हे धोरण संसदेत ठरतं. आणि मग जिथं धोरण ठरतं तिथं राजू शेट्टींच्या बरोबर आणखी एक मावळा असला पाहिजे, आणखी एक सहकारी असला पाहिजे, आणखी एक साथीदार असला पाहिजे, तर शेतकऱ्यांचा आवाज दिल्लीत घुमेल. आणि म्हणूनच ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून सांगली लोकसभाच्या मैदानात मी उडी घेतलेली आहे आणि ही उडी निश्चितपणानं शेतकरी सार्थ ठरवतील असा मला विश्वास आहे.
विद्यमान इथले भाजपचे खासदार आहेत, त्यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
संजयकाका पाटील यांना मुळात हिंदी येत नाही, मुळात इंग्लिश येत नाही, त्यामुळे संसदेत जाऊन काय बोलायचं असतं हे गेल्या 10 वर्षात संजय काका कधीही संसदेत बोललेले नाहीत. संसदेत एक प्रश्नही त्यांनी कधी उपस्थित केलेले नाहीत. केवळ जाऊन सही करणं यामुळं त्यांची खासदारकी वाचलेली आहे, नाहीतर अन्यथा ना ऊसाच्या प्रश्नावर त्यांनी कधी संसदेत आवाज काढला, ना द्राक्ष बेदाण्याच्या प्रश्नावर कधी आवाज काढला, ना दुधाच्या प्रश्नावर कधी आवाज काढला, ना सांगली जिल्ह्यामध्ये विमानतळ व्हावं, ड्रायपोर्ट व्हावा, MIDC व्हाव्यात म्हणून त्यांनी कधी संसदेत खासदारकीच्या माध्यमातून काही काम केलं आहे असं अजिबात दिसत नाही. त्यांना संसदेत बोलताच येत नाही, त्यामुळे त्यांना कामाचा विषयच नाही. आणि साधी पिठाची चक्कीसुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये 10 वर्षात ते आणू शकलेले नाहीत. आणि जे खासदार शेतकऱ्यांनी हाडाची काडा आणि रक्ताचं पाणी करून तयार केलेल्या ऊसाची 70-70 कोटीची बिलं बुडवतात, त्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 10-10 दिवस त्यांच्या घरासमोर बसावं लागतं. अनेक शेतकरी टाचा घासून आपला जीव सोडतात. कोरोनाच्या काळात अनेक शेतकऱ्यांनी पैशाअभावी त्यांच्याकडं बिलं मिळाली नाहीत म्हणून जीव सोडलेला आहे. म्हणजे ज्यांनी शेतकऱ्यांच्या घरावरती नांगर फिरवायचं काम केलं, ज्यांनी जिल्ह्यातल्या तरुणांच्यासाठी कोणताही नवा रोजगार आणला नाही, जे संसदेत कधी बोलत नाहीत, ज्यांना हिंदी आणि इंग्लिशचा थांगपत्ता नाही, त्यांना केवळ जमिनी लाटणं, शेतकऱ्यांना बुडवणं एवढाच धंदा आहे, अशा खासदाराला या सांगली जिल्ह्यातली मतदार निश्चितपणाने आता थारा देणार नाहीत आणि संजय काकांचा पराभव निश्चित आहे.
दुसरीकडे एक विशाल पाटलांचं नाव पुढे येते. गेल्या वेळा तुमचेच ते खासदारकीसाठी ते उमेदवार होते, आता ते परत तुमच्यासमोर येत आहे, काय याबद्दल काय सांगा?
निश्चितपणानं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला महाविकास आघाडीतून गेल्यावेळी सांगलीची जागा मिळाली होती. मात्र थोडंसं वसंतदादांचा नातू म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेनंच त्यांना उमेदवारी दिली होती, पण मात्र ती आमची चूक होती. कारण एखाद्या कारखानदाराला स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं उमेदवारी देणं ही आमची सर्वथा चूक होती. ती राजू शेट्टींनी मान्य केलेली आहे, ती मी जिल्हाध्यक्ष म्हणून मान्य करतो, आमचा प्रत्येक कार्यकर्ता मान्य करेल की ती चूक पुन्हा आम्ही करणार नाही. आणि गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी 5 वर्षात कधीही लोकांच्या समस्येला रस्त्यावर उतरले नाहीत, कधी लोकांशी संपर्क केला नाही, त्यांचा कधी संवाद नाही. 13-14ची बिलं त्यावेळी आम्ही उमेदवारी देताना त्यांच्याकडं लिहून घेतलं होतं की 13-14ची बिलं लोकसभा निवडणुकीपूर्वी मी भागवतो, मात्र 13-14ची बिलंसुद्धा त्यांनी भागवलेली नाहीत. आणि मग असे बुडवेच उमेदवार, शेतकऱ्यांना बुडवणारेच, मग विशाल पाटील असतील किंवा संजय काका पाटील, बुडव्यांना साथ द्यायची का वसूल करणाऱ्यांना साथ द्यायची? मी एक फाटका सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता आहे, माझं घर कौलारू आहे. अशा सर्वसामान्य फाटक्या पण कामाच्या माणसाला साथ द्यायची का बुडव्यांना साथ द्यायची ह्या जिल्ह्यातल्या मतदारांनी ठरवायचं आहे.
ज्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही कारखानदारांच्या विरोधात चळवळ उभी केली त्या कारखानदारांबरोबरच आता तुमची लढत होणार आहे, काय सांगाल?
निश्चितपणानं आम्ही नेहमीच चळवळ, स्वाभिमानीची चळवळ ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी साखर सम्राट राज्य सरकार आणि केंद्र सरकारवर जर राहते. दुधाला न्याय देण्यासाठी दूध सम्राटांच्या विरोधात आमची लढाई राहते. द्राक्ष बेदाणा उत्पादक शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारबरोबर आमची लढाई राहते. ऊस उत्पादक शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आम्ही सातत्यानं साखर सम्राटांच्या विरोधात रस्त्यावरची लढाई लढतच असतो. या निवडणुकीतसुद्धा साखर सम्राटांच्या विरोधात लढू आणि जिंकू, कारण का प्रत्येक लढाई आम्ही साखर सम्राटांच्या विरोधात जी जी लढाई लढलेली आहे ती जिंकलेली आहे. त्यामुळे ही निवडणुकाचा आखाडा, निवडणुकीचं रणांगणसुद्धा आम्ही निश्चित जिंकू.
जनतेला काय आवाहन कराल या निवडणुकीच्या माध्यमातून?
माझं जनतेला हेच आव्हान असेल की संजय काका गेली 10 वर्ष खासदार आहेत. 10 वर्षाच्या खासदारकीत त्यांनी सांगली जिल्ह्यासाठी साधी पिठाची चक्की त्यांना आणता आली नाही. म्हणजे ज्यांनी 10 वर्षात शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी आणि सर्वसामान्य गरीब माणसासाठी काहीच केलं नाही, केवळ त्यांची संपत्ती 50-100 कोटीवरून 1000 कोटीवर गेली. म्हणजे 10 वर्षात ज्यांनी केवळ स्वतःचाच विकास केला अशा खासदारांना घरी बसवा. त्याचबरोबर विशाल पाटील हे घराणेशाही, म्हणजे संजय काका हे घराणेशाहीचं प्रतीक आहे. त्यांचे चुलते आमदार होते, ते एकदा विधान परिषदेला आमदार होते, दोनदा खासदार झाले. म्हणजे 16 वर्ष काम करूनसुद्धा संजय काकांना विकासाचं कोणतंही काम करता आलेलं नाही. अशा बुडव्या खासदाराला घरी बसवा हे माझं आव्हान राहीलच. विशाल पाटील हे दादांच्या जीवावरती मतं मागतायत. घराणेशाहीचं ते एक प्रतीक आहे आणि घराणेशाही जिथं जिथं घराणेशाही आहे तिथं तिथं त्या सर्वसामान्यांच्या प्रश्नाची घराणेशाहीतल्या उमेदवाराला अजिबात जाण नसते, कारण ते सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले असतात. विशाल पाटील सोन्याचा चमचा घेऊन आलेले आहेत, त्यामुळे त्यांना फुटपाथवरच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या व्यथा अजिबात माहीत नाहीत, प्रश्न माहीत नाहीत. त्यामुळे ज्यांना प्रश्नच माहीत नाहीत ते लोकांचे प्रश्न सोडवणार काय? त्यामुळे अशा घराणेशाहीला थारा देऊ नका. आणि मी एक सर्वसामान्य कुटुंबातला आहे, सर्वसामान्य घरातला आहे. माझ्या आईवडील म्हणजे माझ्या घरातलं ग्रामपंचायत सदस्यसुद्धा कोणी नाही, मग तरीसुद्धा लोकसभा निवडणूक मी लढवतो आहे आणि ती कामाच्या जोरावर. माझं जिल्ह्यातल्या मतदारांना आव्हान आहे की महेश खराडेनं गेल्या 10 वर्षामध्ये ऊस उत्पादक, दूध उत्पादक, द्राक्ष बेदाणा उत्पादक, भाजीपाला उत्पादक या शेतकऱ्यांना न्याय दिला असेल, त्यांचं काम केलं असेल, त्यांना सहकार्य केलं असेल, त्यांच्या अडचणीला धावून गेलो असेल तरच मला मतदान करा. माझं मत कामाला, म्हणजे माझं आव्हान आहे लोकांना की कामाला मत द्या, घराणेशाही बुडव्यांना साथ देऊ नका. जे तुमच्या कामाचे आहेत, तुमच्या हाकेला ओ देतात, तुमच्या प्रश्न, आमचं प्रत्येक आंदोलन शेतकऱ्याच्या खिशात 5 चार पैसे वाढवून देणार आहे. म्हणजे आम्ही राजकारण करतो का? 100% आम्ही राजकारण करतो, पण आमचं राजकारण शेतकऱ्याला आर्थिकदृष्ट्या समृद्ध करणार आहे आणि अन्य पक्षांचं राजकारण शेतकऱ्यांना मातीत घालणार आहे. मग मातीत घालणाऱ्यांना साथ द्यायची का जे खिशात तुमच्या घरामध्ये समृद्धी आणतायत त्यांना साथ द्यायची, याचा विचार शेतकऱ्यांनी करायचा आहे.
तुम्ही प्रत्येक वेळा म्हणता मी फाटका कार्यकर्ता, या निवडणुकीमध्ये लागणारं जे काय आर्थिक बळ लागतं ते शेतकऱ्यांकडून घेणार का स्वतः घालणार?
आमचं स्वाभिमानी शेतकरी संघटना एक वोट एक नोट या तत्वावरच प्रत्येक निवडणूक लढवते. आमचे नेते राजू शेट्टी साहेब गेल्या 4 निवडणुका त्यांनी एक वोट एक नोट या तत्वावरच लढवल्यात. आम्ही सुद्धा एक घोषणा करताना हां, एक लोकांनी मतही आम्हाला द्यायचं आणि लोकांनी एक नोटही आम्हाला द्यायची.
नोट म्हणजे घ्यायची का द्यायची?
म्हणजे मताबरोबर एक नोट, 1 रुपया प्रत्येक मतदारांना आम्हाला दिला तर त्या एक नोटेवरच, 1 रुपयावरतीच आमचं हे निवडणुकीचं सगळा खर्च. आणि आम्हाला खात्री आहे जेवढा निवडणुकीला आमची निवडणूक, आमच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही कुणाला चहा पाजणार नाही, आम्ही कुणाला जेवण देणार नाही, आम्ही कुणाला दारू पाजणार नाही, दारू पाजून या जिल्ह्यातल्या तरुणांना आम्ही बर्बाद करणार नाही. आमचं लोकांना आव्हान असेल की जर तुम्हाला आमच्या पैशातनं म्हणजे लोकांना जेवणं देऊन, लोकांना दारू देऊन अशी निवडणूक लढवणं अपेक्षित असेल तर हे सगळे कारखानदार तुमच्याच वजनात काटामारी करतात, तोच पैसा निवडणुकीत तुम्हाला देतात. म्हणजे तुमचंच पाकिट मारायचं आणि त्यातले 500 रुपयाचं पाकिट मारायचं आणि 50 रुपये वाटखर्चीला द्यायचं. हा धंदा इथल्या साखर सम्राटांचा आहे, तो धंदा आम्ही करत नाही. आम्हाला शेतकऱ्यांनी मतही द्यावं आणि 1 रुपयाही द्यावं. एक वोट आणि एक नोट या तत्वावरच ही निवडणूक आम्ही लढवणार.
ज्या सदाभाऊंनी स्वाभिमानीच्या जीवावर सदाभाऊ मोठे झाले ते सदाभाऊ आता राजू शेट्टींच्या विरोधात हातकणंगले मतदारसंघातून निवडणूक उतरण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी मागणी बावनकुळेंच्याकडे केली आहे.
ते फक्त मागणी करतात, पेपरमध्ये आपलं नाव यावं एवढ्यापुरतं ते निवडणूक लढवू शकत नाहीत आणि लढणार नाहीत.
हे होते महेश खराडे यांनी सांगितले की मी सांगली लोकसभेसाठी या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून निवडणूक लढवणार आहे. शेतकऱ्यांचा नेता विरुद्ध कारखानदार अशी निवडणूक या ठिकाणी रंगतदार होणार आहे.